महाविकास आघाडीच्या तेवीस जागा शिवसेना लढवेल असं कालच राऊतांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. मात्र राऊतांना हे आकडे कोण देतं असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पटोलेंनी केला आहे. तर जागा वाटपाच्या पहिल्या टप्प्यातल्या चर्चा महाराष्ट्रात झाल्यात, दिल्लीत अंतिम निर्णय होईल अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांडसमोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहे. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही तेवीस जागा लढतो आहोत. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही तेवीस जागा लढणार.
ठाकरे गटाला वीस जागा दिल्याचं बोललं.
असं कुठलंही फायनल नाही झालं,
तुमची बैठक वीस तारखेला, नेमकं त्या बैठकीत काय होणार आहे? पण
अजून फायनल नाही झालं, ते झालं की करू
काँग्रेसच्या स्तरावर पहिले काँग्रेस ठरवेल की किती लढायचं, त्यानंतर मित्रपक्षावर चर्चा होईल.
पूर्ण. आता त्याच्यावर सगळी चर्चा आणि मेरिटच्या आधारावर निर्णय होतील.
मेरिटमध्ये नेमकं काय निकष असेल?
ज्या जागा जिथं ज्या पक्षाचं जोर असेल त्या पक्ष तो लढेल, अशा पद्धतीचं मेरिट आहे आणि त्या पद्धतीचा सर्वे सगळ्यांजवळच आहे.
संजय राऊत वारंवार सांगतात की आम्ही वीस जागा लढू, नेमकं काय?
संजय राऊतांना आता काय बोलायची सवय आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काही प्रतिक्रिया देणार नाही.
अर्थातच आमच्या तिघांमधल्या काही चर्चा इथे होतील राज्यात पहिल्या स्टेपला आणि काही झालेल्याही आहेत ऑलरेडी, आणि त्या दिल्लीमध्ये आम्ही सगळे चर्चा करून फायनल होईल, कारण का ते इंडियाचा पण तो अविभाज्य भाग असेल ना, त्याच्यामुळे काही चर्चा इथे ज्या झालेल्या आहेत त्याची एक पहिली स्टेप ही दिल्लीच्या परवा उद्धवजी आले होते तेव्हा सविस्तर चर्चा ऑलरेडी झालेली आहे सीट शेअरिंगची दिल्लीमध्ये.
दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत सध्या दोन फॉर्म्युल्यांवर चर्चा सुरू आहे. कसे असतील हे फॉर्म्युले जाणून घेऊयात. ठाकरे गट वीस जागा, काँग्रेस सोळा आणि शरद पवार गट दहा आणि वंचित स्वाभिमानी अशा प्रत्येकी दोन जागा, असा एक पहिला फॉर्म्युला असू शकतो. तर ठाकरे गट तेवीस जागा, काँग्रेस पंधरा आणि शरद पवार गटाला दहा जागा असाही एक दुसरा फॉर्म्युला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.